मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा काही गोष्टी संदर्भामध्ये आपला त्यात काही रोल पण नसतो, काही भूमिका पण नसते, पण समोरील व्यक्ती आपल्यावरती राग व्यक्त करते आणि त्या संदर्भाने समोरील व्यक्ती आपल्यावरती रागावली की आपण सुद्धा त्या ठिकाणी राग व्यक्त करतो. ही गोष्ट एका उदाहरणाद्वारे आपल्याला स्पष्ट करून घेता येईल. ती म्हणजे एक मित्र आहे आपला आणि तो मित्र काही कामासंदर्भाने आपल्याला फोन करतो. बराच वेळ होतो, तीन चार तास निघून जातात. या तीन चार तासामध्ये तो दहा अकरा वेळा आपल्याला फोन लावतो, पण काही कामात असल्यामुळे आपण तो फोन उचलू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्याला जेव्हाही वेळ मिळतो त्यावेळी आपण बॅक कॉल करतो आपल्याच मित्राला. तेव्हा मित्र एकदम आपल्यावरती गरम होतो, राग व्यक्त करतो. तर मित्रांनो, जेव्हाही तो राग व्यक्त करतो तर मधातच आपण असं म्हणतो की यार मी कामात होतो, मला वेळ नव्हता किंवा मला माहीतच पडले नाही. समोरील मित्राचे राग व्यक्त करणे आपल्यावरती थांबत नाही, ते आणखीच आणखी वाढत जाते. आपण कितीही स्पष्टीकरण त्याचं देण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी ज्यावेळी तो सांगत असतो त्यावेळी आपण जी भूमिका आपल्या सांगण्याची घेतो तर ती त्या ठिकाणी योग्य ठरत नाही. मित्रांनो, असे जर आपल्याही बाबतीत होत असेल, समोरील व्यक्ती काही कारणास्तव आपल्यावरती रागवत असेल, तर एक गोष्ट त्या ठिकाणी खूप अगत्याने आपण करू शकतो, ती म्हणजे जेव्हाही समोरचा व्यक्ती राग व्यक्त करतो तर त्याला पूर्ण आपण रित होऊ द्यायचं आहे, पूर्ण त्याला मोकळं होऊ द्यायचं आहे, त्याला जे म्हणायचं आहे ते म्हणू द्यायचं आहे, आपलं म्हणणं मांडू द्यायचं आहे. मित्रांनो, त्याला राग आलेला असतो की समोरील व्यक्तीबाबत जी अपेक्षा होती की समोरील व्यक्तीने कॉल उचलायला पाहिजे होता, पण तो कॉल उचलला गेला नाही आणि त्यामुळे तो व्यक्ती नाराज झाला, निराश झाला आणि ही निराशेची भावना तो आपल्यासमोर व्यक्त करतो आहे. तर आपण पूर्णतः त्याला वेळ द्यायचा आहे आणि जेव्हाही त्याचं सांगणं संपतं तर आपल्याला लक्षात येतं की समोरील मित्राचं सांगून आता झालेलं आहे, तेव्हा आपण आपलं म्हणणं हे त्याच्यासमोर व्यक्त केलं पाहिजे, आपले विचार व्यक्त केले पाहिजे. जोही इव्हेंट आपल्यासोबत घडलेला आहे, जेही कारण त्याला कारणीभूत आहे, तर ते अतिशय शांतपणे आपण मांडले पाहिजे. मित्रांनो, कधीही समोरची व्यक्ती जर रागावली अशा पद्धतीने तर पूर्णतः वेळ त्या व्यक्तीला आपण दिला पाहिजे. त्या गोष्टीमध्ये आपण अजिबात इंटरफेअर करू नये, म्हणजे आपलाही त्या व्यक्तीनुसार त्या व्यक्तीसारखाच पारा चढणार नाही आणि अतिशय शांतपणे आपण त्याला आपलं मत विचार हे सांगू शकू. आपण अतिशय शांत राहू शकू, आपण अतिशय चांगलं राहू शकू, आपण अतिशय आनंदाने त्याच्यासोबत विचारांची देवाणघेवाण करू शकू. म्हणजे आपल्याकडून कोणतीही अशी वाईट भावना नात्यामध्ये वितुष्ट निर्माण होईल अशी पोचणार नाही व आपणही त्यातून दुःखी होणार नाही, नाराज होणार नाही, खिन्न होणार नाही, हताश होणार नाही व नाते चांगले राखायचे याबाबत आपली चांगलीच भूमिका असेल. मित्रांनो, नक्कीच लक्षात आलं असेल. याच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघणं आपण शिकलो पाहिजे. आपण हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.